हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. भाद्रपद प्रदोषच्या दिवशी शिवलिंगावर ह्या पाच गोष्टी अर्पण कराव्यात. भगवान शिव आणि त्यांचा पुत्र म्हणजेच बुद्धीचा दाता गणपती प्रदोष व्रत करणाऱ्या व्यक्तीला पूर्ण आशीर्वाद देतात. शिवांच्या कृपेने साधकाला सर्व प्रकारची सुख साधने मिळतात आणि अडथळे त्यांच्या जवळही येत नाही. हिंदू धर्मात भगवान शिवांची उपासना फलदायी मानली जाते, कारण भगवान भोलेनाथ हे शीघ्र प्रसन्न होणारे देवता आहेत. हिंदू धर्मात सोमवार, प्रदोष तिथी आणि शिवरात्री हा सण शिवपूजेसाठी अत्यंत शुभ मानला जातो. पंचांगानुसार भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रदोष तिथी असून शुक्रवारी आल्याने तिचे महत्त्व अधिकच वाढले आहे, कारण ह्या दिवसात गणेश उत्सवही सुरू आहे. शिव गणेशाची पूजा केल्याने होईल लाभ. प्रदोषच्या दिवशी स्नान करून स्वच्छ हलक्या रंगाचे कपडे घालावेत. गणपती समोर तुपाचा दिवा लावा आणि एकशे आठ वेळा गणेश मंत्राचा जप करावा. ओम नमः शिवाय भगवान शिवांच्या मंत्राचा जप करा. प्रदोष काळात संध्याकाळी भगवान शंकरांना पंचामृताने दूध, दही, तूप, मध आणि साखर याने स्नान घालावे. त्यानंतर त्यांना शुद्ध पाण्याने आंघोळ घालावी. धूप आणि दिवा लावून त्यांची पूजा करावी. भगवान शंकरांना पांढऱ्या तांदळाची खीर अर्पण करावी. आसनावर बसून शिवाष्टकाचे पठण करावे आणि सर्व बाधा दोष दूर करण्यासाठी भगवान शिवांची प्रार्थना करावी. तर कधी कधी असे घडते की एका दुःखातून मुक्त होताच दुसरे दुःख येते, एका समस्येपासून मुक्त होताच दुसरी समस्या येते. अशा परिस्थितीत प्रदोषच्या दिवशी प्रदोष काळात दोन ठिकाणी दिवे लावायला सुरुवात करावी. पहिला दिवा बेलपत्राच्या झाडाखाली ठेवावा आणि दुसरा दिवा घरात प्रवेश करताना उजव्या बाजूला दाराच्या चौकटी बाहेर ठेवावा. दोन्ही ठिकाणी भगवान शिवांची प्रार्थना करावी की हे नंदीश्वर, प्रदोष काळात जेव्हा जेव्हा तुम्ही फिरायला जाता तेव्हा मी तुमच्यासाठी दार सजवले आहे. माझ्या घराच्या दाराच्या चौकटीवरही थोडा वेळ थोडी वेळ दया करा. दर महिन्याला येणारा प्रदोष व्रत हा भगवान शिवांचा आशीर्वाद मिळवण्याचा सर्वात मोठा दिवस आहे. या दिवशी प्रदोष काळात संध्याकाळी भोलेनाथांची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. प्रदोष काळात पूजा केल्याने भगवान शिव लवकर प्रसन्न होतात आणि त्यांच्या भक्तांवर त्यांचे आशीर्वाद आशीर्वादाचा वर्षाव करतात. पारद शिवलिंगाची पूजा. जर तुम्ही प्रदोषच्या दिवशी पारद शिवलिंगाची पूजा केली तर तुम्हाला जीवनात सुख, शांती आणि सौभाग्य मिळेल. पारद शिवलिंग देखील धन, आरोग्य, पद, प्रतिष्ठा, आनंद इत्यादी देते. पारद शिवलिंगाची भक्तीने पूजा केल्याने निपुत्रिक जोडप्यांनाही संतती मिळते. बारा ज्योतिर्लिंगाची पूजा केल्याने जितके पुण्य मिळते तितकेच पुण्य प्रदोषच्या दिवशी पारद शिवलिंगाचे दर्शन घेतल्याने मिळते.
प्रदोष कथा. ह्या दिवशी प्रदोषाची संबंधित कथा ऐका. प्रदोषला प्रदोष म्हणण्यामागे एक कथा आहे. थोडक्यात, चंद्राला क्षयरोग होता, ज्यामुळे तो मृत्यूसारखे दुःख भोगत होता. भगवान शिवाने तो दोष बरा केला आणि त्रयोदशीच्या दिवशी त्याला पुन्हा जीवन दिले, म्हणून ह्या दिवसाला प्रदोष म्हटले जाऊ लागले. एक लोटा जल हे सर्व समस्यांचे निवारण आहे. पंडित प्रदीप मिश्रा म्हणतात की शुक्रवारी तांब्याच्या भांड्यात पाणी भरा, आकड्याचे फूल घ्यावे, दोन्ही घेऊन शिवमंदिरात जावे आणि प्रथम तांब्याच्या भांड्यातील पाणी शिवलिंगावर अर्पण करावे आणि अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्य मंत्राचा जप करावा. त्यानंतर जलाधारीमधील अशोक सुंदरीच्या ठिकाणी आकड्याचे फूल अर्पण करावे. श्रद्धेनुसार भाद्रपद प्रदोषच्या दिवशी उपवास करून भगवान शिवांची पद्धतशीरपणे पूजा केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. ह्या दिवशी केलेले काही उपाय देखील विशेष फलदायी ठरतात. प्रदोषच्या दिवशी संपूर्ण घरात गंगाजल शिंपडावे. असे मानले जाते की प्रदोषच्या दिवशी घरात गंगाजल शिंपडल्याने सुख, शांती आणि समृद्धी येते. यामुळे नकारात्मक ऊर्जा देखील दूर होते. या दिवशी लहान त्रिशूळ खरेदी करून घरी आणावे, खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की यामुळे घरातील सदस्यांवर भोलेनाथांचा आशीर्वाद राहतो. प्रदोषच्या दिवशी शिवलिंगावर एकशे आठ बेलाची पाने अर्पण करावीत. असे केल्याने भगवान शंकरांचा आशीर्वाद मिळतो आणि कामातील सर्व अडथळे दूर होतात. असे मानले जाते की ह्या दिवशी शिव मंदिरात जाऊन तुपाचे दिवे लावणे खूप शुभ मानले जाते. हा उपाय केल्याने व्यवसायात नफा मिळण्याची शक्यता वाढते. प्रदोष व्रताच्या दिवशी एका भांड्यात एक चिमूटभर काळे तीळ आणि थोडी साखर मिसळा आणि भोलेबाबांना यांचा अभिषेक करा. ह्यावेळी महामृत्युंजय मंत्राचा जप करत राहा. असे केल्याने सर्व प्रकारच्या आजारांपासून आराम मिळतो. धार्मिक श्रद्धा आणि शास्त्रानुसार भगवान श्रीकृष्णांना राधा नाव खूप आवडते. अशा परिस्थितीत जर तुम्ही शिवलिंगावर राधाकृष्ण नाव लिहिलेले बेलपत्र अर्पण केले तर ते भगवान शिवांसह भगवान श्रीकृष्णाच्या आशीर्वादांचा वर्षाव करते. पुराणानुसार जेव्हा भगवान श्रीकृष्ण बासरी वाजवत असत तेव्हा त्यांचा आवाज ऐकून भगवान शिव अनेकदा कैलासाहून ब्रजधामला भेट देण्यासाठी येत असत. अशा परिस्थितीत प्रदोष व्रताच्या वेळी तुम्ही शिवलिंगावर बासरी अर्पण करावी तर सुख आणि समृद्धीची प्राप्ती. प्रदोष व्रत केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती येते.
आणि व्रतामुळे आर्थिक समस्या, कौटुंबिक कलह आणि मानसिक अशांतता दूर होते. पापांचा नाश. पुराणानुसार प्रदोष व्रत केल्याने भक्तांचे सर्व पाप नष्ट होतात आणि त्याला मोक्ष मिळतो. हे व्रत आध्यात्मिक शुद्धीकरण आणि आध्यात्मिक प्रगतीचे माध्यम आहे. ग्रहदोषापासून मुक्तता. प्रदोष व्रत करताना विशेष उपाय केल्याने चंद्रदोष, मंगळदोष आणि इतर ग्रहदोषांपासून मुक्तता मिळते. अभिषेक. ह्या दिवशी शिवलिंगावर पाण्याने अभिषेक करावा आणि दूध, दही, मध, तूप आणि साखर यांचे मिश्रण पंचामृत वापरून अभिषेक करणे विशेष फलदायी मानले जाते. शक्य असल्यास उसाच्या रसाने अभिषेक केल्यास धनलाभ होतो अशी धार्मिक श्रद्धा आहे. बेलपत्र आणि फुले. शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. बेलपत्र अर्पण करताना ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करावा. धतुऱ्याचे फूल, आकड्याची फुले आणि पांढरी फुले शिवलिंगावर वाहावीत. तर नंबर अठरा, नैवेद्य. तर भोलेनाथांना नैवेद्य म्हणून खीर आणि दुधापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा आणि मंत्रजप. तर प्रदोषच्या दिवशी महामृत्युंजय मंत्र किंवा ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप केल्याने मनाला शांती मिळते आणि सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. शिवचालिसा आणि स्तोत्र. वेळेनुसार शिवचालिसा किंवा शिवतांडव स्तोत्राचे पठण करणे शुभ मानले जाते. प्रदोष काळात पूजा. प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्तानंतरचा सुमारे दीड तासाचा काळ. ह्या काळात पूजा केल्यास विशेष लाभ होतो. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब.